ऐ ऐ काय अंघोळ झाली? <laughs> नव नव केलं. काय चाललंय? हम्म? ए ए ऐ ऐ इकडे हो, चल पटकन इकडे ये. काय आवडतंय बाहेर तुला रे? हम्म? ऊन आहे बाहेर. हम्म? आता गाडी खाली फेकून दे ना. अभि, गाडी खाली पडली तर मी जाणार नाही हा. अय मुला, चल झोपायला चल. चला गाय गाय करू आपण, चला चला बबी चल. जाऊ का मी? जाऊ का मी? ऐकतच नाही अजिबात. चला ऊन लागतंय रे पिलू, चल ना. बबी बबी इकडे बघ, इकडे बघा. आई टी व्हीमध्ये बिझी आहे मुलगा.
तुम्हाला हे वावडिंग माहिती आहे का? तर वावडिंग जे आहे ते लहान बाळासाठी खूप चांगले आहे, कारण जर बाळाचं पोट वगैरे दुखत असेल तर हे दुधामध्ये उकळून देतात आणि बाळाचं पचन वगैरे किंवा बाळ सुदृढ राहण्यासाठी वायमिरी म्हणजे वायमिरी म्हणजेच वावडिंग खूपच प्रभावी औषध आहे आणि याचा फायदा देखील लहान बाळांना होतो. काल गुरुवार होता आणि आज आता ही पूजा मला काढावी लागणार आहे आणि आज शुक्रवार आहे, त्यामुळे म्हटलं सकाळीच लवकर पूजा वगैरे काढून घेते आणि देवाची देखील पूजा करून घेतली. मग देवीचं जे वस्त्र आहे किंवा जे मुखवटा वगैरे होता ते सगळं व्यवस्थित एका कापडामध्ये गुंडाळून मी व्यवस्थित ठेवला, म्हणजे परत मला पुढच्या गुरुवारी देखील कामी येईल. आणि देवीची वेणी वगैरे आपल्या देवाला चढवली. मनात तर वाटत होतं पूजा तशीच ठेवावी, पण गुरुवारची पूजा असल्यामुळे ती ह्याची उत्तर पूजा तर आपल्याला करावीच लागणार होती, त्यामुळे मी सगळं व्यवस्थित सामान काढून ठेवत होते. आणि देवीचा चेहरा बघून खूप प्रसन्न वाटत होतं मला. आता परत पूजेसाठी पुढच्या गुरुवारची वाट बघावी लागणार आहे. मी जेव्हा लहान होते तेव्हा माझी आई नारळालाच देवी समजून त्या त्याची पूजा करायची. आता हे जे नवीन मुखवटे वगैरे आलेले आहेत, पण त्यावेळी मी जे जेव्हा लहान होते तेव्हा नारळालाच कुंकू हळद कुंकू लावून आणि वेणी वगैरे घालून मंगळसूत्र घालून त्याची पूजा करायची आई. आणि पहिल्या गुरुवारी देखील मी असंच केलं, पण आता ह्या गुरुवारी म्हटलं काहीतरी जरा वेगळं करूया. मग मुखवटा आणला आणि हा मुखवटा जो आहे तो प्लॅस्टिकचा आहे आणि लांबून बघताना असं वाटत नाही की हा प्लॅस्टिकचा मुखवटा असेल, पण हे पूर्ण प्लॅस्टिक आहे आणि फक्त जी नथ घातली ती ती माझी स्वतःची नथ आहे. मी जेव्हा खूप लहान होते तेव्हा माझी आई माझ्यासमोर ही पूजा करायची आणि म्हणायची की पुढच्या वेळी तुला देखील ही पूजा करावी लागणार आहे. त्यामुळे मी पूर्ण लक्ष देऊन पूजा कशी करते आणि कसं नैवेद्य वगैरे दाखवते आई, सगळं बघायचे. आणि रात्रीच्या नैवेद्याला आमच्याकडे कंटिन्यू शिरा असायचा, गोड शिरा, आणि त्या शिऱ्याची आठवण अजून देखील मला येते, कारण जो आपण नैवेद्य दाखवतो आणि जो नैवेद्याचा शिरा असतो तो चवीला इतका सुंदर असतो की काय सांगू. माझी आई उपवास करायची आणि चंगळ आमची असायची, म्हणजे आई खिचडी वगैरे करायची आणि खिचडीवर ताव मी आणि माझा भाऊ मारायचो. अरे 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 घंटी घेऊन पळाला. आणि जो कलश ठेवला होता त्या कलशातलं पाणी मी तुळशीला अर्पण करते.
चला हं, चल चला आतमध्ये चल, बाहेर काही काम नाही तुझं, चल चला चला चल चल पटकन, आता मार खाशील नाही तर चल. आज आहे माझ्याकडे मसाल्याची खिचडी आणि स्वयंपाकाचा देखील कंटाळा आला होता मला आज, त्यामुळे म्हटलं खिचडी करते. आणि इकडे बघा पापड खाण्यासाठी बघा याचा किती गोंधळ सुरू आहे. जेवणाच्या आधी देखील त्याने पापड खाल्लेत दोन तीन, आणि आता माझ्या ताटातला देखील पापड त्याने उचलला आहे. त्याचा पापड फेवरेट आहे खूप. त्याला खिचडी खा म्हणते तर खिचडी खात नाही आहे, पण पापड द्या. आवडलं तुला पापड? पापड आवडलं तुला? हा, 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 आय, आय, काय? नको पिलू, नको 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 नको. कोण आहे रे ती गोडुली? गोडुली कोण आहे ती? इकडे सुरू आहे बबडीचा डान्स करायचं, नाचरे मोरा गाणं चाललं टी व्हीवरती आणि तो डान्स करतोय बघा, पायांनीच चालू चालू आहे याचा डान्स करणं. आता हे गाणं तुम्हाला ऐकवता येणार नाही मला, त्यामुळे मला इथे व्हॉइस ओव्हर करावं लागतोय, कारण इथे परत कॉपीराईट येतो गाणं जर मी इथे ॲड केलं तर. चला तर मग आजसाठी एवढंच, आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून सांगा. आणि उद्या आहे दत्त जयंती, तर त्याचा वेगळा मी व्लॉग करते आहे. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much, bye.